तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
निर्मिती प्रकाशन प्रकाशित ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि भारतीय संविधानाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर श्रीपाद देसाई लिखित 25,000 ग्रंथांची पहिली आवृत्ती एका वर्षात संपलेल्या भारतीय संविधान का वाचावे का वाचावे या महत्त्वपूर्ण सैद्धांतिक ग्रंथाचा प्रकाशन समारंभ रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे होणार असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती Maharashtra राज्याचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर वसंत भागवत उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी या असून निर्मिती प्रकाशनचे प्रकाशक अनिल म्हमाने, संवाद प्रकाशन प्रकाशिका प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके या निमंत्रक आहेत. कार्यक्रमाचे आयोजन पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे, सई कांबळे यांनी केले असून सदर प्रकाशन समारंभास संविधानप्रेमी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.